तेरे दर पे आया हूँ आज खाली हाथ ना जाऊंगा, तेरे दर पे आया हूँ आज खाली हाथ ना जाऊंगा, हे सावली सूरत वाले मोहन आज तुझे पाकर ही जाऊंगा, आज तुझे पाकर ही जाऊंगा. Dandwat Pranam मंडळी, मी आपलाच Sagar Mate आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे आपल्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, आज आपण स्थानवंदन करण्यासाठी जाणार आहोत जालना येथील श्री क्षेत्र वनदेव, जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अगाध अशा लीळा झालेल्या आहेत. बंधूंनो, येथे आपण आज जाऊयात, स्थानाला वंदन करूयात, अवसर करूयात आणि तेथील सुंदर अशा अगाध अशा लीळाही श्रवण करूयात. तुम्ही येणार आहात ना माझ्यासोबत? तर चला लगेच जाऊयात श्री क्षेत्र वनदेव. दंडवत.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, देवाला विडावसरही केला. विडावसर करून मी नेहमीप्रमाणे एकच मागणं मागितलं आणि मी नेहमी तेच मागतो, मला तेच हवंय. देवा, हा जो माझा महान यूट्यूब चॅनल परिवार आहे ना, याला नेहमी सुखी आणि आनंदी ठेव. आता या स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मित्र हो, आज आपण जे स्थान वंदन केलं हे अत्यंत महत्त्वाचं, ज्याला जालना असं म्हणतात. प्राचीन काळामध्ये याला हिवरळी असं म्हटलेलं आहे. आणि या हिवरळीला ज्याला आता वनदेव म्हटलं जातं, हे वनदेव म्हणजे त्या काळची इथे महादेवाची दोन मंदिर असे. पूर्वेकडे असलेलं आज मंदिराचं गेट आणि उत्तर दक्षिण असलेली ती दोन मंदिरं, म्हणजे उत्तरेकडचं जे मंदिर आहे त्याचं तोंड दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडे जे मंदिर आहे त्याचं तोंड उत्तरेकडे. एक मोठा ओटा आहे आणि एक लहान ओटा आहे. तुम्ही बघितलाय, नमस्कार केलाय तुम्ही. हे अत्यंत महत्वाचं स्थान आहे. इथे गेल्यानंतर स्वामी चक्रधर महाराजांना प्रश्न विचारतात भक्तमंडळी, जी जी हे असे आमने सामने जे मंदिर आहेत, देवळं आहेत, याचं कारण काय? बरं, दोन्हीही महादेवाची मंदिरं, पिंड आहे दोन्ही मंदिरामध्ये, बरं एक मोठा आहे एक लहान आहे, हे काय आहे? त्यावेळेला चक्रधर भगवंत म्हणतात, बाई इथे महादेवाचा विग्रह क्रेडलेला आहे. आणि जी जी त्यांची काय कथा आहे? म्हटले हिवंजा कोळी आणि बळीपू गवळी असं त्या दोघांचं नाव, दोघं मानव वेशामध्ये. हिवंजा कोळी हा महादेवाचा अवतार म्हणजे विग्रह असा होता कोळी समाजातला, आणि बळीपू गवळी हा गवळी हा मानव जीव. दोघांची घट्ट मैत्री, दोघंही एकत्र असायचे, एकत्र बसायचे, एकत्र उठायचे, एकत्र खानपान करायचे, एकत्र जेवण, एकत्र झोपणे, इतकी घट्ट मैत्री दोघांची.
एकदा दोघांनी शिकार केली. आता शिकारीमध्ये हिवंजा कोळी हा पटाईत. मग शिकार केली, शिकार अशी ठेवली म्हणजे जे मारलेलं जे सावज होतं त्याचे काही तुकडे म्हणा, त्याचे हिस्से केले. मग त्यांनी तीन हिस्से केले. कोणी? हिवंजा कोळ्यांनी. एक तुझा, एक माझा आणि एक आपल्या माणसाचा. त्यामुळे हे काय भानगड आहे, तू आणि मी, आपला माणूस तिसरं कोणाला येते? पुन्हा पुन्हा हिस्से करताना एकत्र केले. त्यामुळे हा माझा, हा तुझा आणि हा आपल्या माणसाचा. पुन्हा तीन हिस्से. वैतागला तो बळीपू गवळी. अरे म्हणे तू कोळी ते कोळी मासाच्या तुकड्यासाठी लुलू करतो म्हणे, आणि तू असे तीन हिस्से करतो म्हणे, दोन तू खाणार, एक मला देणार, ठीक आहे म्हणे. काय बरं, दोघांची अशी घट्ट मैत्री, कधी असं झालं नाही, पण त्या दिवशी असं अचानक झाल्यामुळे त्या बळीपू गवळी जो होता त्यालाही राग आला. आणि हिवंजा कोळी जाय म्हणे, नुसता मासाच्या तुकड्यासाठी असं करतो असं म्हटल्यानंतर जाय म्हटल्या म्हटल्या तो गायब झाला. हिवंजा कोळी अचानक गायब झाल्यामुळे बळीपू गवळी वेड्यासारखा झाला. हिवंजा हिवंजा कुठेस, हिवंजा हिवंजा कुठेस तू? त्याला शेवटची दहावी अवस्था ज्याला म्हटलं जातं ती प्रगटली. मग त्या दहाव्या अवस्थेमध्ये माणूस, त्याला जडता म्हणतात, म्हणजे माणूस हा दगडासारखा बनला जातो, श्वास रोखला जातो, हृदय बंद पडतं, नाड्या बंद पडतात आणि तो मृत्यू पंथा म्हणजे तो मेलाच असं समजावा जणू. आजच्या भाषेत ज्याला आपण कोमात म्हणतो, स्वतः त्याला काहीच करता येत नाही, असा तो त्या अवस्थेत पोहोचला. त्या अवस्थेत पोहोचल्यामुळे तो हिवंजा कोळी जो होता तो लगेच तात्काळ समोर प्रकटला. अरे म्हणे मी इथंच आहे, तू काय करतोस? पुन्हा तो जागृत झाला. माग म्हणे मी प्रसन्न झालो, माग तू, मी प्रसन्न झालो, तुला काय पाहिजे? त्यावेळेस तो म्हणतो तू नेमका आहेस कोण, असा गायब कस काय झालास? त्यावेळेस तो सांगतो आणि तीन हिस्से मला कळलं नाही, मला समजून सांग. त्यावेळेस तो लगेच पुन्हा पार्वती तिथे प्रकट होते आणि तो महादेवाच्या रूपामध्ये हिवंजा कोळी येतो. हिवंजा कोळी आणि म्हणजे महादेवाच्या रूपामध्ये आणि पार्वती समोर असते. आणि मग तो म्हणतो की आपल्या दोघाचा हिस्सा मग हिला खाऊ घालायचं नाही का, हिला उपाशी ठेवायचं आहे का, म्हणून मी तीन हिस्से केलेले होते. मग तो उठतो आणि त्या हिवंजा कोळ्याच्या पाया पडतो. मग तो म्हणतो मी प्रसन्न झालो, तुला दहावी अवस्था प्रगटली, माझ्या वाचून तू जगू शकत नाही, तर मी तुझ्यासाठी काय करू, तुला काय पाहिजे ते माग, मी प्रसन्न झालो, तू म्हणशील ते मी आज द्यायला तयार आहे. त्यावेळेस तो म्हणतो मला काहीच नको, मला तू मला कधी सोडून गेला नाही पाहिजे, हे मला पाहिजे आहे. तू मला कधीच सोडून जाऊ नकोस, आता जसं सोडून गेलास असं मला अजिबात सोडून जाऊ नकोस, असं मला तुझ्याकडून वरदान पाहिजे. त्यावेळेस तो तथास्तु असं म्हटला आणि ती जी आहे पार्वती ती अंतर्धान पावली. आणि असं सांगतात की हा हिवंजा कोळी जो होता याच्या त्या मूर्तीमध्ये म्हणजे महादेवाच्या मूर्तीमध्ये हा बळीपू गवळी सामील झाला, म्हणजे सामावून घेतलं त्या देवतेने. म्हणून लोकांनी ते पाहिलं की हिवंजा कोळी आणि बळीपू गवळी इथं होते. असा हा बळीपू गवळी त्या महादेवाचा भक्त असल्यामुळे तिथे भक्ताचं एक मंदिर बांधलं, जे छोटं मंदिर आहे, जे मंदिर उत्तरेकडे तोंड करून आहे, जे मंदिर उत्तरेकडे तोंड करून आहे ते छोटं आहे स्थान. आणि जे मंदिर जे स्थान मोठं दिसतं, जे मंदिर मोठं आहे म्हणजे मोठ्या स्थानाचं, ते दक्षिणेकडे तोंड करून आहे, तर तो ते महादेवाचं ठिकाण. आणि दुसरं हे त्या भक्ताचं म्हणजे बळीपू गवळ्याचं. असा तो हिवंजा कोळी आणि बळीपू गवळी अशी कथा भगवंत तिथे सांगतात. आणि भगवंत त्या त्या ठिकाणी बसतात, ओट्यावर तिथे ओटा रचला जातो, तिथे भगवंत बसतात. त्या दोन्ही मंदिरामध्ये भगवंताचा संबंध झालेला आहे. आणि मग तेव्हापासून इथे चक्रधर प्रभूंचं हे हे ठिकाण वनामध्ये होतं, कारण हिवंजा कोळी आणि बळीपू गवळी हे वनामध्ये आलेले आहेत, हिवरळीमधून जंगलामध्ये आले, वन आहे तिथे, आणि काटेरी वन असेल, झाडं झुडपं असतील, ते बाहेर आलेले आहेत वनामध्ये. तर भगवंतही तिथं वनामध्ये आले म्हणून आज त्याला ते स्थान वनदेव म्हणून प्रसिद्ध आहे. असं या जालन्यामध्ये एकवीस लीळा आहेत, एक म्हणजे एकवीस स्थानांच्या लीळा आहेत. तर ती स्थानं आता सध्या तर सापडत नाहीत, परंतु राजमठामध्ये म्हणजे ज्याला आपण राजमठ म्हणतो, जिथे दिवाळी भगवंतांना साजरी केली तिथं तीन स्थान आपल्याला दिसतात आणि दुसरे हे दोन स्थान आपल्याला दिसतात. आणि सहावं एक स्थान दिसतं ते म्हणजे नागाविहीर. बस हे सहा स्थानं दिसतात. म्हणजे एकूण पंधरा स्थानं आपल्याला तिथे आता निर्देशरहित आहेत. खरं तर भगवंताने ते खूप दिवस मुक्काम केलेला आहे. ज्या ठिकाणी दसरा साजरा झालेला आहे, ज्या ठिकाणी दिवाळी साजरी झालेली आहे भक्तमंडळीसोबत, असे ठिकाण Dandwat Pranam.
आता येण्याचा मार्ग अतिशय सोपा मार्ग आहे श्री क्षेत्र वनदेव येथे येण्याचा. बंधूंनो, जालना शहरामध्ये हे स्थान आहे, तर त्यासाठी जालना शहरामध्ये आपल्याला यावं लागेल. जालना शहरात, जालना या शहरामध्ये एक प्रसिद्ध ठिकाण आहे मोती तलाव आणि दुसरं एक प्रसिद्ध स्क्वेअर आहे, चौक आहे, तो म्हणजे गांधी चमन. तर मोती तलावाकडून गांधी चमनकडे जाताना पहिल्याच डाव्या हाताच्या वळणावरती या मंदिराचा बोर्ड लावलेला आहे, पाटी लावलेली आहे. तिथून डाव्या वळणावर आल्यानंतर, मध्ये आल्यानंतर, थोडंसं मध्ये आल्यानंतर आपलं हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं मंदिर आहे. बंधूंनो, मोती तलावाच्या ठिकाणी आपण कोणाला जर विचारलं ना, कोणी आपल्याला सहजतेने सांगू शकेल की हे स्थान कोठे आहे. तर असं हे पवित्र स्थान वंदन करण्यासाठी आपण नक्की याल ही मी आशा बाळगतो.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ठाऊकच आहे, तरीही सांगतो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडलाच असेल, मी विनाकारण संशय घेतोय, तर असं ठेंग्याचं बटन आहे ना खाली, ते दाबा. ते पांढरं असेल तर त्याला निळं करा, लाल करा, काळं करा, काही पण करा, पण ते बटन दाबा, म्हणजे आपला जो तीनशे लाईकचा टास्क आहे ना तो पूर्ण होईल. तर बंधूंनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या दादाला, मामाला, आजीला, आजोबाला, काकाला, काकूला, मामाला, मामीला सर्वांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे पवित्र वन स्थान वंदन करण्याचं भाग्य लाभेल. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्हाला सांगावंच लागणार आहे. आणि काय राहिलं, सबस्क्राईब राहिलं, हां, आणि या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवरती तर. तुमच्या सागराचं चॅनल आहे, आपल्या हक्काचं आहे, आपल्या परिवाराचं आहे, याला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा. तर मंडळी पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी अशाच एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत दंडवत.